अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास जललवादानं परवानगी दिली. अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्यासंदर्भात कोणत्याच राज्याचा विरोध नाही असं उत्तर केंद्रीय जलशक्ती मंत्रालयानं संसदेमध्ये दिलंय. त्यामुळे sangli आणि kolhapurचं पुराचं टेन्शन यामुळे आता वाढणार आहे. काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. sangli आणि kolhapur पुन्हा बुडणार का हा सवाल यामुळे उपस्थित होतोय.
कर्नाटकचं राज्य असं करायला, काँग्रेसचं करायला, हे पहा, ते कर्नाटकाचं काँग्रेसचं राज्य हे कर्नाटकातल्या लोकांनी उभं केलेलं राज्य आहे, निवडून आणलेलं राज्य सरकार आहे. स्वाभाविक ते त्यांच्या राज्याचा विचार करणार. एक राज्य म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनं ज्या महाराष्ट्र सरकारला त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्यांची जबाबदारी आहे की हा निकाल लागल्यापासून तुम्ही जायचं, तुमची ताकद आहे, महाराष्ट्र एवढा मोठं मोठं राज्य आहे, तुम्ही जायचं, मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घ्यायची, ह्याला आक्षेप नोंदवावा. उत्तरात लेखी उत्तर जर त्या खात्याचे मंत्री देत असतील की कुणी आक्षेपही घेतला नाही, ही निंदनीय गोष्ट आहे.
हे अजून आम्ही त्याचा अभ्यास करतोय. स्वतः माननीय मुख्यमंत्री त्या विषयाबद्दल भाष्य केलेलं आहे, कारण त्याचे काही दूरगामी परिणाम जे आहेत आपल्या महाराष्ट्रात, जे kolhapur sangli जिल्ह्यामध्ये होणार आहे, ते तर आपण त्याचा अभ्यास आम्ही की आता त्या बाबतीमध्ये 14 तारखेला एक 13 आणि 14ला 2 दिवस अधिकाऱ्यांच्या विषयामध्ये जे लवादा संदर्भातले जे मुद्दे आहेत आता आपले, त्या बाबतीमध्ये एक आढावा बैठक घेतली आहे, काही बैठक मी बोलावलेली आहे.
राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले की ते परत बंद लगेच होत नाही, त्यामुळे भरपूर पाणी वाहतं, ते देखील एक कारण आहेच. ते आता आपण स्वयंचलित केलेले आहेत. म्हणजे धरणाला जोपर्यंत धोका आहे तिथपर्यंत पाणी बाहेर झाल्यानंतर ते बंद करा, या देखील त्यातला एक गाळ काढण्याचा देखील विषय आहे. kolhapur, इचलकरंजी, sangli या ठिकाणचे सगळे ड्रेनेज सिस्टीम आणि सिवरेज सगळं क्लिअर करण्याचा त्यामध्ये विषय आहे. आणि त्यामुळं मोठे मोठे टँक आपण बांधणार आहोत. त्याचबरोबर जे शिरोलीचा पूल जो आहे त्या ठिकाणी पाणी थांबणार होतं त्या ठिकाणी आपण पिलरवरती पूल घेतोय. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत आणि त्यामुळे ते एकमेव ते कारण होतं असं नाही आहे.
नाही, ही माहिती तुमची आहे, परंतु मला तर असं वाटतं की ज्या ज्या वेळा महापूर आला त्या त्यावेळी ही चर्चा झालेली आहे, त्याला अनेक वेळा विरोध झालेला आहे, परंतु अशा पद्धतीनं उत्तर का दिलं, कसं दिलं याची माहिती घेणं आणि हे नसेल तर तात्काळ केंद्राकडे जाणं आणि अलमट्टीची उंची वाढणं किती धोक्याचं आहे हे एकदा पुन्हा सांगणं हे आपलं काम आहे, करवा.